जगभरात 72 देशात मराठी भाषा बोलली जाते. भारतात ती सर्वत्र प्रचलित आहे. त्यामुळे या भाषेत आर्थिक व्यवहारही होतात. त्यामुळेच मराठीशी निगडीत विविध क्षेत्रात उत्तम व्यवसायाच्या संधी आहेत. आपली अभिजात मराठी भाषा ही उदरनिर्वाहाचेही साधन आहे. त्याबाबत कोणताही गैरसमज बाळगण्याची गरज नाही, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर महेश केळुसकर यांनी शुक्रवारी केलं. मराठी भाषेला 3 ऑक्टोबर 2024 रोजी अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. त्यानिमित्ताने 3 ऑक्टोबर 2000 ते 9 ऑक्टोबर हा अभिजात मराठी भाषा सप्ताह म्हणून राज्यभरात साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने ठाणे महापालिकेतर्फेही विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्याचा आरंभ शुक्रवारी सकाळी महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह विचारमंथन व्याख्यानमालेच्या 17व्या पुष्पाने करण्यात आला. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर महेश केळुसकर यांनी मराठी भाषेचं अभिजातपण या विषयावर यावेळेस व्याख्यान दिलं. त्याप्रसंगी उपायुक्त उमेश बरारी आणि इतरही अधिकारी उपस्थित होते.
आजचं उद्घाटन समारंभ आपण या अभियानातच केलेला आहे. त्यासाठी डॉक्टर महेश केळुसकर असे सुंदर आणि प्रभावी वक्ते आम्हाला लाभले आणि त्यांचं भाषण सर्वांनी ऐकलेलं आहे. त्याचबरोबर धनश्री लेले मॅडम यांचं देखील समारोपाचं भाषण आम्ही ठेवलेलं आहे. मराठी भाषेचा कार्यालयीन कामकाजामध्ये सोप्या पद्धतीने वापर याचं देखील कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे. वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, मराठी भाषेचा अभिजात पण टिकवणाऱ्या वेगवेगळ्या स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत.
काय आव्हान करा?
सर्व ठाणेकर नागरिकांनी या उपक्रमांना ग्रंथ प्रदर्शन देखील आपण ठेवलेलं आहे. कमीत कमी 2 मराठी ग्रंथ आपण या निमित्ताने विकत घ्यावेत. त्याचबरोबर आता येणाऱ्या दिवाळीच्या अनुषंगाने जसं केळुसकर सरांनी सांगितलं की 500च्या पेक्षा जास्त आपल्याकडे मराठी दिवाळी अंक मार्केटला येतात, तर कमीत कमी 2 दिवाळी अंक फराळासोबत आपण घ्यावेत. एक बौद्धिक फराळ आपल्याला त्या निमित्ताने उपलब्ध होईल आणि मराठी भाषेचं जे संवर्धन आहे ते त्यानिमित्ताने होणार आहे. आणि एक आवाहन मी या निमित्ताने करू इच्छितो की आपण स्वतःच मराठी बोलत राहिलं पाहिजे. समोरचा कुठल्याही भाषेत बोलला तरी आपण त्याला मराठीतून उत्तर दिलं पाहिजे. एवढं या पद्धती या प्रसंगी मी सांगू इच्छितो.
मराठीमध्ये असा गैरसमज आहे की मराठीमध्ये व्यावसायिक संधी नाहीत, पण आज तुम्ही मराठीमध्ये एक आपण म्हणतो ना DTP केलं, म्हणजे टायपिंग केलं आणि ते मुद्रित शोधन करून दिलं त्याचं, तर एका पानाला आज 50 आणि 60 रुपये तुम्हाला दिले जातात, बरं का. आणि तुम्हाला काही भांडवल नाही, तुमच्याकडे साधा लॅपटॉप असला तुम्ही ताबडतोब ते टाईप करून प्रिंट आउट करून देता त्याला, बरोबर. <clears throat> तसंच मराठी निवेदन, वृत्तनिवेदन, सूत्रसंचालन, हे लोकांनी आता करिअर म्हणून बघायला पाहिजे बरं का. आणि त्याच्यात खूप उत्पन्न आहे आणि चांगली माणसं मिळत नाही आहेत आत्ता सध्या, मराठी बोलणारी, चांगले बोलणारी, चांगलं सूत्रसंचालन करणारी, आणि त्यांना खूप मागणी आहे आणि उत्पन्न पण आहे बरं का. आणि शिवाय तुम्हाला स्वातंत्र्य आहे. हा झाला एक दुसरा गोष्ट. दुसरी, मराठीमध्ये तुम्ही जर आज म्हणजे बाकीचे व्यवसाय आहेतच, शिक्षक आणि हे वगैरे, पण तुम्ही एक स्वतंत्र प्रकाशक म्हणून उतरू शकता, स्वतंत्र ग्रंथविक्रेते म्हणून उतरू शकता.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.